तर मंडळीनो, आज दुसरा दिवस आहे मस्तपैकी सकाळपासून आता संध्याकाळ झाली. काय म्हणजे एवढी काय मजा नाही वाटली आजच्या दिवसात. तर तिच्या घरचे येत आहेत, तर ती खुश बघा इथे आहे. बघ बघ खुशी बघ. ओ हो हो ओ हो हो, काय तजेला चेहऱ्यावर. अरे अरे अरे. तर ते येत आहेत जो, तर मी आता आणायचं होतं पुढं तिकडं मंदिराजवळ येत आहेत ना, तर मला सांगितलं नव्हतं. त्याची कामगिरी तुझ्याकडे आहे, कुठनं कसं काय यायचं त्यांना सांग. तर धमकी देऊन ठेवलेली. तर आता मी जातो आणायला मंदिराची इथं, तर जातो आणि घेऊन येतो. आता काय उड्या मारली नुसती.
इकडे ये जरा.
म्हटलं बोलवलं, भीती वाटते बाबा.
काय नाही.
हा असा चालू काय आहे. आणि आता मी चाललो पुढे आणायला त्यांना, तर चला जाऊया. तर इथं आपलं शूट झालेलं मस्तपैकी. तर तो आता हा भात वाढलाय, तेव्हा कमी होता. आता झो कमरेच्या वर जायला लागला भात हा कमरेच्या वर. कसला नजारा आहे. आता भात बघ एवढं झालं, तेव्हा एवढं ढोपार एवढा भात होता. कसलं भारी वाटतंय रे. आनंद आनंद. माहेरची माणसं आली त्या, माहेरची माणसं आले,
आत्या आनंद झाला, आनंद.
साडीवरती वाट आली.
माहेरची माणसं आले, आनंद.
कशी आहे बरीच ना?
हो, तुम्ही कशा आहात? अच्छा, पाऊस आहे.
मग
पाऊस आहे का?
हे पहिल्यांदाच आला असेल ना तुम्ही?
हो,
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच.
पहिल्यांदा.
फिरत फिरत काय बरे आहेत ना?
बऱ्याच ना, मजेत मजेत.
ही बघा, ही इकडे येऊन माहेरला नाही जायचं बोलते ही.
काय पण उलट नको बोलू, उलट.
हा हा, तू बोललीस बोललीस. मम्मी नाही, ती काय बोलते माहिती आहे, मम्मी तिकडे एकटीच आहे, मग काय मजा नाही अशी बोलते.
उलट.
कशाला मम्मीला गेली असती, मदत केली असतीस ना.
उगाचच.
हा, अशी बोललीस तू.
गेलेलो आम्ही गेल्या वर्षी.
हा, गेल्या वर्षी सर्व होते म्हणून गेलीस.
कुठे साखरप्याला गेलेली?
हा, आम्ही गेलेलो.
सोनू होती तेव्हा ते
हा, तेव्हाच मग ते कसं बर्थडे पण होता ना तिचा.
हा बरोबर, मामी
हा.
हा.
बोलली गेल्या वर्षी केला सोनूचा बर्थडे गावी.
अरे पिशवी परत नाही देत तुम्ही.
किती वेळा विसरते.
काय पण.
डबल आशीर्वाद आहे मामांच्या वरचा पण. मग खूप आम्हाला बरं वाटलं.
या आता कधी मग आता.
हा उडव.
शर्यत आहे. 1 2 3.
I start.
थांब, तू बोल. 1 2 3.
1 2 3. ए ए.
ये
तिथं वरती कसं गेलं?
<laughs>
आता मी
आता तुम्ही बघा, ह्यांना मी जादू दाखवले, ती तुम्हाला कशी दाखवतील ती बघा.
जादू बघ कर. मग अशी केलेलं असतं तू. थांब, तयारी करते जिंकण्याची.
हा 1 2 3. ए हे हे शट. <laughs> मी कॉम्पिटिशन मध्ये मी आलो ना त्या तारावर पोचवीन, तारावर.
अरे हा दादा तर भरपूर वरती जातो.
दिसेल नाही तर आपलं म्हणजे व्हिडिओ बघून समजेल कोणी केलंय ते, समजलं?
लवकर लवकर. हा लोकांची भातात वरपा इकडं धोतड्यांचं.
हे कोणाचं आहे शेत?
त्याच्या ताऱ्याला पण लागून येईल का तुम्ही?
आता कॉम्पिटिशन मध्ये मी उतरलोय, जरा तिकडे जा.
दुसऱ्या गावात जाऊन ये लागेल. आम्ही दिसले पाहिजे.
अरे थांब.
ए असे राहा, असे राहा.
तू तिकडे जरा.
इथे इथे राहा, असं राहा.
कॉम्पिटिशन.
ए थांब.
1 2 3. हे बघ.
अबे
<laughs> माझं पण नाही उडालं.
3.
अबे,
हो हो हो. 3.
माझा आहे.
फुलला निसर्ग नटली धरती सारी. तर मंडळींनो, काय जो पाऊस जायचं नाव घेत नाही आहे. हा जो गणपती आणल्यापासून पाऊसच पडतोय. तर आता मंदिरात आलेला आहे, दुसरा दिवस आहे गणपतीचा. तर इथे आरती होणार पहिली, नंतर मग बाकीच्या घरात. पण अजून कोण आलंही नाही.
हे पोरांनो, सावकाश सावकाश, हे सावकाश, हे सावकाश सावकाश, हे सावकाश, हे
अरे व्हिडिओ कॉल घ्या ना कोणतरी आपण.
घाबरलं, देवाचे गाणं लावला.
आयटमला व्हिडिओ कॉल घ्या ना.
हे तू पुढे जा हा. आणि चोर पहिली चोर, आम्ही हाव मागणार आहोत.
नुसते फक्त हिरवे चिबूड, बाकी काहीच नाही.
मेले काकड्या चोरा गेले, फिराय गेले गार्डन मध्ये,
काय बघ, एवढा एवढा चिखलात पाय गेला.
फक्त चिबूड.
नाहीतर काय, एवढा पाय टाका ना.
असं वाटत गार्डन मध्ये.
आता तिकडे गेलो, ऐक ना, तिकडे गेलो.
इकडे खाऊन बॅग खाल्लेली.
खाल्लेली कॅमेरा. तर मंडळींनो, आज जात आहे संगमेश्वरला काहीतरी कामासाठी आणि पप्पांचं नवीन दुकान पण बघूया, भाड्याने घेतलेलं. तर चला.
खायचं.
हे बघा, हे मी घातलंय म्हणजे ह्या पोरीच घालतात असं नाही, हे फॅशन आहे, जेंट्स पण घालू शकतात.
तुझ्या स्वतःच आपल्या शंका काढतो.
मस्तपैकी ऊन पडलंय, वा थोडस भारी. पप्पा तिथे थांबलेत आपल्यासाठी.
टेम्पो वाला आहे टेम्पो.
शॅम्पू आले की टेम्पो आला?
ए भंगार घेणं जा Pranay.
<laughs>
हा. हा.
कसला? हा. आता पप्पांनी उतरवलं नाही आणि पुढे गेले. तर का तर माहिती आहे काय, जिकडे तिकडे चौकडे या वर खड्डे पडले, गणराया मी येऊ कस, म्हणून आम्ही असं चालत चालली.
कुठे या रस्त्यावर खड्डे पडले.
हा
मस्त आहे रे जागा बघ.
काय जागा मस्त आहे कशी.
ते शूट समोर ते
<laughs> ह्याच्यात काय आहे?
दिसायला छान वाटतंय.
त्याला ह्याच्यात आपण खेकडे पकडू शकतो.
परत आलो हे. ए बाप्पा गेले आपल्याला सोडून. शिंदे उभा.
तलाव
आजूबाजू खूप चांगलं आहे.
<laughs> कधी बांधणार इकडे हे लोक?
हे नाही होणार ते.
कोकण बँकच्या बाजूला पप्पा.
पार्वती भवन.
असं वाटतं घरातच आलेलं आहे.
गरज पाहिजे.
हा पांचल
ये अपना दुकान, टेलरिंग का दुकान,
नवीन दुकान,
नवीन दुकान.
मोठी जागा आहे तशी. तुम्हाला एकदम खिडकीत बसून एकदम काम करता हो. हवा लागायला पाहिजे ना.
उजेड पाहिजे महत्वाचं उजेड.
कुठल्या साईडला बसता? ह्या साईडला की इकडे इकडे बसता?
ते ते टेकून.
आमचं हायवेवरचं दुकान तोडलं ना, मग आता इकडं संगमेश्वराला भाड्यानं घ्यावं लागलं. ते सरकारच्या जागेत होतं. किती वर्ष? 25 वर्ष होतं ना?
जास्त 27, 28 वर्ष.
25 वर्ष दुकान. 28 काय काय आता?
त्या सुद्धा बघायचं भेटते की नाही.
हा ते देतील ना, म्हणजे ते बोलले तर ना देणार.
जागा आता सध्या ते लोक राहत आहेत ना, कॉन्ट्रॅक्टर काढणारे कारागीर
हा हा हा. बाकी तुमच्या बाजूबाजूचे पण असतील ना त्याच्यात, म्हणजे ते साथीला ते सर्वजण असले तरच भेटतील.
ते आहेत ते.
हे दुकान.
हे चांगलं आहे.
<laughs>
हे ना असं चिंध्या जमवलं ना, हे असं शिवाल का नेक्स्ट पुढच्या वर्षी असं बॅकग्राऊंडला
चिंध्यांचं बॅकग्राऊंड मस्त वाटेल.
वेगवेगळे
चौकोन चौकोन ना तो काय सांग, वेळ
हम्म.
आणि लेस म्हणजे थोडंसं जसं वाटतं मागे
हवा फक्त. तुकडे तुकडे जोडायला वेळ हवा.
आधी एकदा जमवून ठेवा, नंतर एकदा शिव.
हम्म.
सगळं आहे पण पडझड झाली ना तर जावंसं वाटत नाही, जावंसं वाटत नाही, जनावरं बिनावरं आहे.
हा. हम्म. कालच्या राहिलेल्या चिंध्या.
मग घरी नेऊन जाळायच्या दिसते पेटवलं
<laughs> विस्त पेटवलं, रॉकेल नको झालायला.
रॉकेल मिळत नाही ना आता.
हम्म.
होय. होत नाही एवढं असं ना, काम होतं भरपूर आणि पण घ्यायचं पण बंद केलं होतं. पहिलं काम पहिलेच पहिले 30 वर्ष झाली तुला, 30 वर्षाची मशीन होती.
जुकीची घेऊया काय? जुकीची.
जुकीची 70-80 हजार तरी आहे जुकीची मशीन.
हम्म. एवढे
जुकीची मशीन नवीन हा, सेकंड 25-30 हजार पर्यंत भेटते सेकंड.
सेकंड हँड बघायला लागेल. पण ते आपण नवीन दुकान घेऊ तेव्हा वाटलं घेऊ.
ती मशीन साधारण लाखाच्या आसपास जाईल. ती मशीनचं काम पण खूप होतं.
सेकंड हँड.
सेकंड हँड नसली ना 25-30 हजार, नाहीतर दुसरी जॅक म्हणून आले, ती इंडियन कंपनी जुकी आहे ना, ही जपान.
हां.
अरे हा जो आम्ही जर सांजवत घरात आलेलो तर काय हा सांजवत
सकाळी इथून जातो ना, संध्याकाळी इथून येतो बस. ते मस्त सीन आहे बघ, हे बघ, ते
सांजवत नंबर ना.
झूम कर ना, ते धुकं.
धोका आहे की धूर सोडला नाही कोणी.
किती स्टेबल आहे.
हम्म.
हे बघ, आलिया भटचे 1K झाले फॉलोअर्स. ते बघ, आलिया भटचे 1K followers झाले.
हे आज इकडं बघू शकता काय आहे जेवायला. सर्व एकत्र पंक्तीत बसणार आहेत. आणि हे काय सुरमई, वाव तळलेली सुरमई, पराठा मम्मीने बनवलं नाही.
हा एकच आहे बांगडा.
इकडं हो सांबार.
बांगडा आहे तो.
मम्मी लय भारी आहे मम्मी. मम्मी बघा इकडं पप्पांची रील बघते गपचीप. पप्पांची रील ते बघा, पप्पांची रील बघते मम्मी. पप्पांची रील बघते गपची गपची, हसते, स्माइल करते. बघा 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 स्माइल बघा. पप्पांची रील बघून स्माइल करते, गपची गपची बघत होती बाहेर बसून. ए, ए, ए.
शेवटला ठेवला ना, नाही तर काय ते लोक गेली उठून.
हम्म. ए काय बघितलं तू?
गाणं, तुमचं गाणं.
कधी बघितलं?
बाबा, बघितलं होतं ना मी.
<laughs>
बघितलं होतं ना.
कुठलं आहे, कुठलं गाणं आहे?
सांगा ना.
तू सांग.
मी नाही.
तू बघितलं?
तुला आठवत नाही?
कुठलं होतं गाणं?
हे गणराया.
<laughs>
हं?
कुठलं बघितलं? हे गणराया.
ते.
ते. <laughs>
तेच.
आता काय करते?
आता काय नाही. झुला झुलते.
माझ्या इथपर्यंत इथपर्यंत माझ्या पाय लाव इथं.
हा, ते तर लांब आहे, कसं पाय लागणार?
<laughs>